जुन्नर तालुक्यातील अष्टविनायकापैकी मुख्य स्थान असलेले श्री क्षेत्र ओझर येथे श्री गणरायाच्या जन्मोत्सव सोहळ्याचा द्वार यात्रेस सुरुवात झाली असून भाद्रपद गणेश चतुर्थीला द्वार यात्रेला विशेष महत्त्व आहे. या यात्रेत श्री विघ्नहर बाप्पा आपल्या लाडक्या बहिणींना उत्सवानिमित्त आमंत्रण देण्यासाठी चार ठिकाणी चार दिशांना असलेल्या आपल्या बहिणींना पालखी घेऊन आणवायला जातात. या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक अनवाणी पायाने पालखीसोबत चालतात. प्रथम द्वार हा बुधवारी आयोजित केला गेला. प्रथम द्वार हा ओझर ते उमरज महालक्ष्मी मंदिरात असतो. दुसरा द्वार ओझर ते धनेगाव या ठिकाणी असतो, तर तिसरा द्वार ओझर ते शिरोली या ठिकाणी असतो व चौथा द्वार हा ओझर ते ओझर गावठाणा मध्ये असणाऱ्या आमराई या ठिकाणी असतो. या ठिकाणी आयोजित पालखी सोहळ्यात श्री क्षेत्र ओझर येथील श्रीराम प्रासादिक भजन मंडळ व व श्री विठ्ठल प्रासादिक भजन मंडळासह दहा ते बारा हजार भाविक सहभागी होतात. पालखी सोहळ्यात ठिकठिकाणी फुलांची उधळण करून श्री विघ्नहराच्या पालखीचे स्वागत केले जाते. पालखी मार्गावर विविध ठिकाणी स्थानिक मंडळी व शेतकऱ्यांनी भाविकांना अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. श्री विघ्नहराच्या पालखीचे सकाळी दहा वाजता विघ्नहर मंदिरातून निघून साधारणतः एक ते दीड तासाचा पायी प्रवास करून भक्त मंडळी गणरायाची पालखी घेऊन संबंधित मंदिरामध्ये पोहोचतात. अशा या पालखी सोहळ्यात वरुण राजाची सुद्धा रिमझिम स्वरूपात हजेरी लागत आहे. पालखी निघते. पालखी गणपती बाप्पांच्या बहिणींच्या ठिकाणी पोचली की त्या त्या ठिकाणच्या बहिणींना व येथील ग्रामस्थांना श्री विघ्नहराच्या जन्मोत्सव सोहळ्याचे आमंत्रण दिले जाते. त्यानंतर पालखी श्री क्षेत्र ओझरच्या दिशेने पुन्हा प्रस्थान होते. पालखी सोहळ्यादरम्यान मंदिरात व पालखीसोबत मोरया गोसावीच्या पदांचे सामूहिक गायन केले जाते. सहभागी भाविकांना देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने संध्याकाळी भाविकांना खिचडी महाप्रसादाचे वाटप करून द्वार यात्रेची सांगता केली जाते, अशी माहिती श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे व उपाध्यक्ष तसेच संस्थेच्या इतर विश्वस्तांनी दिली आहे. पालखी सोहळ्यासाठी ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीने अतिशय चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय लहू ताटे यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर भाऊसाहेब वायकर, आज चोवीस तास, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.